सर, आज जे मी झोनुपू म्हणून विभाग आहे आपल्या पिंपरी चिंचवडचा, त्या विभागामार्फत मी दोन महिन्यापूर्वी माहितीच्या अधिकाराखाली त्या प्रभागामधले जे काय विकासाचे कामं झाले झोनुपूतर्फे त्या कामांची मी माहिती मागवली होती आणि ती माहिती मला आ, म्हणजे तेरा फायलींच्या मार्फत मला मिळालेली आहे, पूर्ण मिळालेली नाही आहे, पण त्या तेरा फाय फायलींच्या मार्फत की मला त्या कामांमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाला असं दिसून आलं. त्याच्यामागचं कारण असं आहे की एकच काम लो एकच लोकेशन एकच लोकेशन आणि दोन दोन वेळा त्याचे बिलं दिलेले आहेत. आणि ह्या एम बीमध्ये तसं आहे की दो एकाच कामाचे दोन दोन वेळा दोन दोन ठिकाण दाखवून त्याचे बिलं दिलेले आहेत. काही कामांमध्ये न काम करताही बिलं गेलेले आहेत. जसे असेल संडास बाथरूम असेल, त्याच्यात ग्रेनाईट बसवायचे असेल, स्टाईल फरशी बसवायचे असेल, दरवाजे बसवायचे असेल, लेडीज जेंटचे हे कामं झालेले नाहीत. त्या बाथरूमला प्लास्टर करून त्याला रंगरंगोटी करायला पाहिजे, त्या गोष्टीचे त्या गोष्टीही झालेल्या नाहीत. हे माझ्या पेपरमध्ये मी सगळे मांडलेलं आहे आणि हे मी फोटो जागेवर जाऊन काढलेले आहेत, लोकेशनला जाऊन काढलेले आहेत. जे डांबरी रोड वगैरे आपल्या इथं झालेलं आहे, त्या डांबरी रोडमध्ये सुद्धा खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे, तेही मी ह्याच्यात मांडलेलं आहे. त्याच्यासुद्धा एम बीमध्ये जे बिलं दिलेत, जे खाली तीन इंची जे खडी मुरुम वगैरे टाकून ते टाकायला पाहिजे, ते न टाकता त्यांनी एकसारखं डांबरी रोड करून एक ते सव्वा इंचीचा डांबर रोड केला आणि तो त्याला तीन इंची डांबर रोडचे आणि खाली तीन साडेतीन इंचीचे त्याला खडी मुरुमचे असे पैसे दिलेले आहेत. असं न करता त्यांनी हा हा एक भ्रष्टाचार झाला आहे. आणि माझ्या प्रभागामध्ये जो नाला आहे त्या नाल्यामध्ये सुद्धा त्या मातीने त्याला अजून रंगरंगोटी करून त्या नाल्याचं खाली चार इंचीचं त्यांनी डबर मुरुम टाकून जे सोलिंग करतो म्हणतो आपण, त्या तो एक बिल दिलेला आहे आणि तीन इंचीचं त्याला कॉन्क्रीटचं बिल दिलेलं आहे. म्हणजे असे तुम्हाला बरेच कामं सांगता येईल. आनंदनगरचे, तसं भाटनगरमध्ये सुद्धा याकूब म्हणून जे त्यांच्या घराचं लोकेशन दाखवलेलं आहे तिथंसुद्धा असंच डबल डबल त्यांना बिल दिलेलं आहे. हे सुद्धा मी हे फाईलमध्ये नमूद केलेलं आहे. त्याच्यानंतर दळवीनगरमध्ये ति तिथंही त्या ठिकाणी असंच त्यांनी दोन दोन ठेकेदाराला काम बिलं देऊन तिथंही चुकीचे बिलं त्यांना अदा केलेले आहेत. आणि हे मी संपूर्ण ह्या तेरा फायलींमधनं मला हे माहिती आलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी हे शेखर सिंग साहेबांनासुद्धा हे निवेदन दिलेलं आहे अठरा तारखेला.
उलटा आहे का? नाही, सीधा आहे. शेखर सिंग साहेबाला सुद्धा दिलेलं आहे आणि हे त्यांची पोच पण आहे, त्यांना निवेदन दिलेलं मी. आणि शेखर सिंग साहेबांना हे दिल्यानंतर शेखर सिंग साहेबांनी मला विचारलं, पवार साहब ये सब ठीक है क्या, ये जो किया हुआ है ये ठीक है क्या? मैंने मी त्यांना सांगितलं, सर ये मैं नहीं बोल रहा है, ये आपके अधिकारी लोगों ने जो मैंने आर टी आई के मार्फत जो माहिती मंगाई है उसके मार्फत ये सब पेपर है और ये सब इसके अंदर नोट्स है, इसके अंदर फोटो है, इसके अंदर लोकेशन है, जो बिल दिया हुआ है ये सब मैंने दिया हुआ है और आप इसका पूरा म्हणजे पूर्ण माहिती घेऊन ह्याच्यावर आपण कारवाई करा. मग त्यांनी मला सांगितलं हे जर असेल तर हे खूप म्हणजे खूप मोठी खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप मोठा गंभीर विषय आहे असं त्यांनी मला म्हणले. आणि म्हणले मी हे जर खरं निघालं तर मी नक्कीच त्यांना सस्पेंड करीन, जे कोण ठेकेदार असेल त्यांना मी त्यांच्याकडनं पैसे जमा करून त्यांना काळी यादीत टाकेल आणि परत ते असे कामं करणार नाहीत असं त्यांनी मला सांगितलं. आणि तुम्हाला सांगतो, तिथं झोपडपट्टीमध्ये काम करत असताना बेचाळीस बेचाळीस पॉईंट नव्याण्णव म्हणजे त्रेचाळीस टक्के बिलो, कोण बेचाळीस टक्के बिलो, कोण एकोणचाळीस टक्के बिलो, म्हणजे असे ठेकेदारांनी कामं भरलेत. आणि मग त्यांनी का एवढे टक्के बिलं भरले की त्यांना त्या अधिकाऱ्यांनी त्यांना मदत केली मदत केली जे लोकेशन नस ज्या लोकेशनला कामं नाही झाले ते लोकेशन टाकून दोन दोन ठेकेदारांना तेच बिलं दिलेत, हे मी दाखवलं त्यांना. आणि असं खूप
म्हणजे आपला म्हणण्याचा उद्देश हा आहे की महापालिका जी मागासवर्गीय साठी जो निधी असतो, पाच टक्के निधी असतो एकूण निधीमधला, तर हा निधी फक्त भ्रष्टाचारापुरताच सबमिट असल्यासारखा म्हणजे पाहावयास मिळत आहे ना आपल्याला.
नाही, तुम्ही म्हणल्याप्रमाणे बघा, आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे की आता प्रशासन आहे फक्त तिथं, नगरसेवक नाही आहेत. म्हणजे दोन हजार बावीसपासनं फक्त प्रशासन राज आहे. प्रशासन असल्यामुळे स्टँडिंगला तेच अधिकारी असतात, जनरल बॉडीला तेच अधिकारी असतात. लोक जे लोकांमधून निवडून येणारे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे त्यांच्यावर वचक राहिलेलं नाही आणि त्यामुळे त्यांना भ्रष्टाचार करायला खूप मोठा वाव मिळाला आहे. आणि त्यांना असं वाटलं की एखादी मांजर जर डोळे मिटून दूध पिते आणि आपल्याला कोणच बघत नाही, तर हे त्यांचं चुकीचं आज मी ठरवलेलं आहे. आणि त्या मांजरीला मी पकडले की तू चोरी करतेस आणि दूध पितेस, हे त्यांनी हे खूप मोठा भ्रष्टाचार केला आहे, हे खूप मोठा विषय आहे. आणि हे मागासवर्गीय गोरगरीब लोकांचा पैसा आहे, हे त्यांनी खाल्लेला आहे. हा बाबासाहेबांचा जो काय म्हणतात, जो त्यांनी हे लिहिलेलं आहे कायदा संविधान लिहिलेलं आहे. तुम्ही म्हण तो तुम्ही म्हणल्याप्रमाणे की पाच टक्के झोपडपट्टीला द्यायला पाहिजे, पण तुमच्या मार्फत मी सांगतो पाच टक्के ते काही देत नाही आहेत. एवढा महानगरपालिकेला निधी, महानगरपालिका एवढा झोनीपला निधी देत नाहीत. कारण मी ज्यावेळेस दोन हजार सातला नगरसेवक होतो त्यावेळेस फक्त अडीच ते तीन कोटीचे फक्त मा झोपडपट्टीत काम व्हायचे. पण ज्यावेळेस मी ह्या सगळ्या गोष्टी बाहेर काढल्या, पाच टक्के द्या, ते न देता मग कुठंतरी वीस कोटी पंचवीस कोटी असे द्यायला चालू केलं आणि मग तेव्हा झोपडपट्ट्यामध्ये कामांचा विकास व्हायला चालू झाला. पण त्यानंतर आता दोन हजार सतरा ते एकवीस नंतर नगरसेवक ते एकवीस एकवीसला बावीसला खरं तर न इलेक्शन व्हायला पाहिजे होते, ते झाल्यामुळे साडेतीन वर्षात त्यांनी खूप मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. कारण
म्हणजे खऱ्या अर्थाने आपण जे बोलतोय की महापालिकेमध्ये जर नगरसेवक असते तर ह्या भ्रष्टाचार वाढलाच नसता.
हा नक्कीच
महापालिकेमधल्या नगरसेवकांनी योग्य प्रशासनाला योग्य गती देऊन योग्य मार्गदर्शन केले असते, पण प्रशासनच कुंपण
शेण खात आहे
कुंपणावर हे करत असेल तर त्याचा काही उपयोगच नाही.
नाही, बरोबर आहे.
तर
कारण मी तुम्हाला आताच सांगितलं आहे की महानगरपालिकेत अशा समिती आहेत, विधी समिती असेल, महिला बालकल्याण समिती असेल, क्रीडा समिती असेल किंवा आपलं काय म्हणता येईल स्टँडिंग कमिटी असेल, जनरल बॉडी असेल, ह्या कमिटींचे महिन्याचे महिन्याला स्टँडिंगची तर दर हप्त्याला मिटिंग होती, विधी समितीची दर पंधरा दिवसाला मिटिंग होती, क्रीडाची पंधरा दिवसाला होती, महिला बालकल्याणची पंधरा दिवसाला होती आणि महासभा ही महिन्यातनं एकदा होती. आणि प्रत्येक नगरसेवक आपल्या आपल्या वार्डामध्ये जागृत असतो, त्यांना माहीत असतं की आम्हाला काय काम करायचं काय नाही, आमच्या वार्डातले काय कामं निघणार आहेत, आम्ही काय बजेट मंजूर करून घेतो हे नगरसेवकाला माहीत असतं. त्यामुळं त्या अधिकाऱ्यांवर त्या नगरसेवकांचा वचक असतो.
एक
मी मी एक जागरूक नागरिक आहे आणि मी एक काय म्हणतात एक सेवक आहे. नगरसेवक म्हणजे सेवक, मी एक नगराचा सेवक आहे. मी माझ्या जनतेशी प्रामाणिक आहे. मी माझ्या जनतेचं काम व्हायला पाहिजे हे मी प्रामाणिकपणे करतो. आणि काही नगरसेवक खरंच काय प्रामाणिक आहेत आणि काही नगरसेवकांना ठीक आहे काम करता येत नसेल, मी सगळ्यांना असं बोलत नाही, पण काय प्रामाणिक आहेत आणि मी माझ्या जनतेशी प्रामाणिक आहे. म्हणून मी माझ्या जनतेशी प्रामाणिक हे काम व्हायला पाहिजे, ते झाले नाहीत. कारण मला खूप माझी जनता मला सांगते की भाऊ रोड व्हायला पाहिजे, भाऊ कॉन्क्रीट व्हायला पाहिजे, भाऊ गटरीचं काम व्हायला पाहिजे, भाऊ आमच्या बाथरूमला दरवाजे नाहीत, बा भाऊ आमच्या दरवा बाथरूमला लाईट नाही आहे, पाणी नाही आहे, असे फोन करतात. त्यावेळेस आम्ही त्या अधिकाऱ्यांना, संबंधित अधिकारी जो असेल त्यांना आम्ही फोन करतो, पण ते आम्हाला प्रतिसाद देत नाहीत. कारण त्यांना माहीत आहे की हे काहीच करू शकत नाहीत, कारण काय जनरल बॉडी नाही, स्टँडिंग नाही, काही नाही, त्यामुळे ते बिंदास असतात आणि त्यांना बोलणारं कोण नाही आहे. त्यामुळं पण एक आज मला कळालं की माहितीचा अधिकार हे खूप मोठा हत्यार आहे आणि त्या माहितीच्या अधिकाराखाली ज्याही अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला हा त्याला स्वतःला सही शिक्का मारून सही करून द्यावा लागलं म्हणजे आपण भ्रष्टाचार करतोय आणि आपणच सही शिक्का करतोय असं त्यांनी मला दिलं लिहून. आणि हे भ्रष्टाचार मी मीडियाच्या मार्फत तुमच्यासमोर आणलेला आहे आणि आयुक्तांच्या सुद्धा नि त्यांना सुद्धा निवेदन देऊन त्यांनाही मी अवगत केलेलं आहे आणि आयुक्तांनी मला सांगितल्याप्रमाणे ते त्यांच्यावर नक्कीच कारवाई करतील.
आयोगाला पण मागासवर्गीय
मागासवर्गीय आयोगांना पण देऊ, त्यांना पण द्यावाच लागणार आहे.
देणार. धन्यवाद. pragatbharat न्यूजमधनं दत्तात्रय कांबळे.
धन्यवाद सर, तुम्ही या भ्रष्टाचाराला वाचा फोडले आणि मला तुमच्या चॅनलमार्फत हे मांडण्याची संधी दिल्यामुळं तुमचं खरं मनापासून धन्यवाद सर.